नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण सगळेजण पाहू शकता, आम्ही सगळे पुणे जिल्ह्यातील युवा सहकारी मित्र साधारणतः 5 या संख्येमध्ये आहोत. कोकणातील एक सुंदर पर्यटन करण्याचा एक अनुभव यावा यासाठी आम्ही गेल्या 2 दिवसापूर्वी कोकण या भागामध्ये आलो. कोकण म्हणजे अनेकांनी सांगितले, अनेक कवी, अनेक लेखक त्यांच्या शब्दामध्ये मांडतात की या पृथ्वीवरील एक स्वर्ग आहे. अगदी मनापासून मलाही तसंच वाटतं. एक सुंदर आवड एखाद्या प्रदेशाची असावी, एखादं निसर्ग सौंदर्य सुंदर किती असावं, अप्रतिम दर्जा आणि त्यामध्ये एक अतिशय आकर्षक पद्धतीनं स्वादिष्ट भोजन देखील असेल आणि निसर्ग संपदा असेल, याचं मिश्रण म्हणजे कोकण आहे असं मी म्हणेल. या ठिकाणी आपण पाहू शकता, आम्ही या ठिकाणी आलोय, याचं निमित्त आहे पर्यटन करणे, चांगल्या पद्धतीनं आनंद घेणे, निसर्गामध्ये भ्रमंती करणे हा आमचा हेतू आहे. इथं आमचे सहकारी युवा मित्र जे शिरूर तालुक्यात जरी वास्तव्याला असले तरी अखंड महाराष्ट्रात शब्दांच्या जादूनं अनेकांना प्रभावित करणारे आहेत आणि आज ते सारथ्य गाडीचं करत आहेत. एक चालक या भूमिकेमध्ये ते आमच्यासाठी सहकार्य करतायत, मी त्यांना धन्यवाद देईन. यानंतर आपण पाहू शकता आमचे दुसरे सहकारी आहेत जे खेड तालुक्यातील आहेत, एक युवा उद्योजक आहेत आणि खऱ्या अर्थानं कोकण या भागात बऱ्याच वेळा त्यांना भ्रमंतीचा, फिरण्याचा, पर्यटनाचा अनुभव असल्यामुळे ते आमच्यासाठी एक गाईड आहेत, या पर्यटनातील एक मार्गदर्शक ठरतायत. त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. त्या पलीकडे आपण पाहू शकता महाराष्ट्र पोलीस दलात उत्तम पद्धतीनं सेवा कार्य करणारे आदरणीय वैभवजी कुसेकरे ते देखील कोकणात आनंद घेत आहेत. एक रांगडं व्यक्तिमत्व आणि दिलखुलास प्रामाणिक माणूस अशी त्यांची एक ओळख आहे. त्यानंतर आपण पाहू शकता जो आमचा मित्र शूटिंग काढतोय, अनेक वेळा फोटोग्राफीच्या माध्यमातून आपण त्यांना पाहिलं असेल, तो आदरणीय मंथन प्रधान. आपला बाल सवंगडी जरी असला तरी आमच्यामध्ये वय भेद नाही, अंतर भेद नाही, कशाचाच भेद नाही. याचा आम्ही एकंदरीत आनंद घेतो आहे पर्यटनाचा. आणि मी स्वतः तुमच्याशी संवाद साधतोय. मी राजगुरुनगरचा आहे, पुणे जिल्ह्यात एक प्रसिद्ध निवेदक म्हणून माझं नाव लौकिक आहे. मी देखील शब्दांची पूजा करतोय. आम्ही सगळे एक विचाराने या ठिकाणी आलो. मग आता सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, रायगड या 3 जिल्ह्यांना साधारणतः कोकण ही भूमी समजलं जातं. मग या ठिकाणी आम्ही आल्यानंतर सिंधुदुर्ग किल्ला असेल, जो एक ऐतिहासिक उत्तम आदर्श नमुना आहे. स्थापत्यकलेची एक रचनात्मक मांडणी किंवा बांधणी त्या किल्ल्यामध्ये आम्हाला पाहायला मिळाली. तारकर्ली बीच या ठिकाणी आम्हाला भरपूर असा समुद्र विहार फिरण्याचा आनंद घेता आला. त्यासोबत आंबोली घाट, सगळ्यांना माहिती आंबोली घाट म्हणजे महाराष्ट्रातील एक थंड हवेचं ठिकाण आहे. अधिक अधिक आर्द्रता, पर्जन्यमान त्या ठिकाणी असतं, पावसाचं प्रमाण जास्त असतं. त्याही ठिकाणी आम्ही कणसा असेल, थंड पदार्थांपासून वेगळे जे गरम पदार्थ आहेत त्याचा जास्त आस्वाद घ्यायचा. आज जरी उन्हाळा आपल्याला वाटत असला तरी जून जुलै सारखं हवामान या ठिकाणी वातावरण आहे. बाहेर पाहू शकता मित्रांनो, थोडासा पाऊस पडतो आहे आणि त्यामध्ये घाटातून एक वेगवान प्रवास जरी असला, आम्हाला जरी पुढील पर्यटनाला जायचं असलं तरी सुरक्षित प्रवास करतायत आमचे सर्व सहकारी. आम्हाला मार्गदर्शन लाभते विशालजी मराठे यांचं. यानंतर आता आपण सगळेजण पाहू शकता, असा आनंद घ्या. रस्ते जरी वळणावळणाचे असले तरी आपण सावकाश गाडी चालवा. सुंदर असा पर्यटन या ठिकाणी आहे, त्याचा आपण आनंद घ्या. धन्यवाद.
ते फणसाचा उल्लेख करायला होता ना.